ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
जिल्हा परिषदेत वाहनांची होणार गर्दी. शहरात वाहतूक नियोजन, पार्किंग व्यवस्था, एकेरी वाहतूक आदींचं नियोजन करण्यात आलंय. 36 रस्ते व जागांवर पे अँड पार्किंग सुरू करण्यात आलंय. या पार्किंगचा ठेकाही एका खासगी ठेकेदाराला दिलेला आहे. शहरात लवकरच पार्किंग सुरू होणार आहे. पे अँड पार्किंगमुळे आता जिल्हा परिषदेच्या आवारात पार्किंगची वाहने वाढणार आहेत. जिल्हा परिषदेच्या आवारात या अगोदरच दुचाकी वाहने पार्किंग मोठ्या प्रमाणात केली जात होती. आता पे अँड पार्कमुळे दुचाकी वाहने पार्किंगची वाहने वाढण्याची शक्यता व्यक्त होतीये. त्यामुळे आता जिल्हा परिषद प्रशासनाला खबरदारी घ्यावी लागणार आहे. प्रत्येक पार्किंग होणारं वाहन नेमकं कोणाचं याची माहिती घ्यावी लागणार आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.